श्री स्वामी समर्थ. सकाळी उठल्या उठल्या या गोष्टी पाहिल्या तर तुमचा दिवस खराब जातो. ज्योतिषशास्त्र असे म्हटले आहे की आपण या काही गोष्टी पाहिल्यात की आपला दिवस वाईट जातो व तसेच आपण एखादे काम करायला चाललो असलो तर तेही होत नाही. कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, नशिबाची साथसुद्धा मिळत नाही. त्यामुळे गरिबी आपल्या पाठीमागे लागते. चला तर मग पाहूया त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या उठल्या उठल्या पाहू नयेत. 1. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आरसा पाहणे हे अशुभ मानले जाते. बऱ्याच लोकांना सवय आहे उठल्या उठल्या आपला स्वतःचा चेहरा आरशात पाहणे, पण ही सर्वात अशुभ गोष्ट आहे. कारण असं म्हटले जाते की आपण उठल्या उठल्या स्वतःचा चेहरा जर आरशात पाहिला तर आपले नशीब आपली साथ देत नाही. त्याच्याऐवजी सकाळी उठल्या उठल्या आपले दोन्ही हात पाहणे हे शुभ मानले जाते व हात पाहत जर तुम्ही कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती करमूल्ये तू गोविंदा प्रभातेवर दर्शनम या मंत्राचा जप करावा. हा मंत्र 3 वेळा म्हटल्यामुळे तुमचा दिवस खूप शुभ जाईल. 2. आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झाला असेल आणि त्या सूर्यप्रकाशामध्ये जर आपली छाया म्हणजे आपली सावली दिसते ती पाहू नका. ज्योतिषशास्त्र सांगते जर आपण स्वतःचीच सावली किंवा छाया पाहिली तर दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि तुम्ही जर अशा प्रकारे सतत स्वतःची सावली पाहत राहिला तर दुर्भाग्याचा फेरा दुर्बळ होतो. तुम्ही कितीही मेहनत किंवा कष्ट केले तरी तुम्हाला त्याचे फळ मिळत नाही आणि तुमच्या मनामध्ये सतत भीती निर्माण होते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळलेली परिस्थिती निर्माण होते. अशामुळे कोणताही योग्य निर्णय घेता येत नाही. प्रत्येक गोष्टीची भीती वाटू लागते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर स्वतःची सावली पाहणे कटाक्षाने टाळावे. 3. बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की रात्री जेवण केलेली भांडी तशीच खरकाटी ठेवली जातात. अशीच भांडी जर खरकाटी ठेवली तर आपल्या घरी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. तसेच आपल्या कुंडलीतील शनी ग्रह खराब होतो व शनीची अवकृपा होते. सकाळी सकाळी खरकाटी भांडी पाहिल्यामुळे आपला दिवस खराब जातो. आपल्याला कोणत्याही कामात यश मिळत नाही. म्हणून तर शक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवावी.
3. सकाळी उठल्या उठल्या तुमच्या छतावरती किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादे माकड जर दिसले तर चुकूनही त्याच्याकडे पाहू नका. एक वेळ माकड पाहिले तरी चालेल, पण माकड हा शब्द बोलू नका. तुम्हाला हे विचित्र वाटेल, पण हे खरे आहे. आपली स्थिती गोंधळल्यासारखी होते व एखादा निर्णय योग्य घेता येत नाही. वेळेवर जेवणसुद्धा मिळत नाही. ज्यांना याविषयी शंका आहे त्यांनी याचा अनुभव घेऊन पहा. 5. सकाळी उठल्या उठल्या आपल्या घराभोवती कुत्र्यांची भांडणे चालू असतील किंवा जोरजोरात भुंकत असतील, अशा कुत्र्यांची भांडणे पाहणे अशुभ मानले जाते. त्यामुळे अशी कुत्र्यांची भांडणे पाहत बसू नका. 6. सकाळी उठल्या उठल्या हिंस्त्र प्राण्यांचे फोटो पाहणे अशुभ मानले जाते, कारण अशा प्राण्यांचे फोटो पाहिल्यामुळे सकाळ सकाळी कोणाशी ना कोणाशी वादविवाद होत राहतो, भांडण होत राहतात. त्यामुळे सकाळ सकाळी या प्राण्यांचे फोटो पाहणे टाळावे. उठल्यावर आपण जिथे झोपतो त्या ठिकाणी अशा प्राण्यांचे फोटो लावणे टाळा. 7. शक्यतो सकाळ सकाळी उठल्यानंतर देवाचे नामस्मरण करावे, आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा, शुभ गोष्टींचा विचार करावा, कोणाशीही भांडत बसू नये. आपण जर भांडत बसलो तर नकारात्मक विचाराचा प्रभाव तुमच्या मानसिकतेवर निश्चित पडतो. भांडणामुळे आपले लक्ष कामात लागत नाही व कोणतेही काम व्यवस्थित होत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.